धन्यवाद. खरं तर मी इथे आस्वादक म्हणून आले होते. रवी पाटील सरांनी मला उरणला एक संमेलन होतं, तिथे त्यांनी सांगितलं की असं असं आहे आणि तुम्ही सहभाग घ्या. सरांना मी लगेच कविता तेव्हाच पाठवली, पण तोपर्यंत जागा भरली होती. आणि इथे आल्यावर उलगडा झाला की दोन दोन कविता सादर करायची आहेत म्हणून वेळ कमी आहे. कारण मी सरांच्या खूप पाठी लागले की सर मी दोन मिनिटात संपवेन वगैरे वगैरे, पण सर म्हणाले शक्य नाही. मग रवी सर म्हणाले की नाही, तुम्ही आस्वादक म्हणून या, तुम्हाला आवडेल नक्कीच. म्हटलं ठीक आहे, मी येते म्हणून. आणि इथे आल्यानंतर खरंच खूप छान वाटतंय. नमस्कार, मी गीताश्री अनुपमा पुंडलिक नाईक. कवितेचं शीर्षक आहे दुष्टचक्र आणि सादर करत आहे. मोकाट सुटलेत रस्त्यांवर श्वापदं तरी बरी, चार पायांनी आपल्या सरळमार्गी चालतात. पण ही दोन पायांची भेकड हिंस्त्र जनावरं अगदी तुटून पडतात, लचके तोडतात असहाय्य अशा शरीराचे. सहन करत आली ती मनाविरुद्ध बळजबरी, संतापाची लाट उसळती. मोर्चा, आंदोलन, मागण्या, वातावरण जातं तापून, कालांतरानं होतं मग थंड. कधी कुठवर चालेल हे बंड? अबला, असहाय्य, शोषिक लेबल तिला मिळालंय. विसरली ती मनगटातील आपली शक्ती प्रसंगी स्वतःसाठीच वापरण्यासाठी. बळी पडते राजरोस, तिला वय समज नसलं तरी. कधी संपेल हे दुष्टचक्र? की भय इथले संपत नाही, की भय इथले संपत नाही. धन्यवाद.